मालवण येथील राजकोट किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी कुरुंदवाडमध्ये महाविकास आघाडीकडून महायुती सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. पुतळा कोसळल्याप्रकरणी संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल करावेत, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर पुतळा बांधकामामध्ये दोषी असणाऱ्यांना बेड्या ठोकू असा इशारा ठाकरे शिवसेनेने दिला आहे.
हा पुतळा उभार करताना जे स्ट्रक्चरल ऑडिट असेल किंवा त्याची मान्यता असेल, हवेचा झोक किती आहे त्या पद्धतीनं पूर्ण माहिती घेऊन हा पुतळा उभा केला जातो. एका चोवीस वर्षाच्या आपटे आणि त्याचा पार्टनर पाटील, मेसर्स आर्किटेक्ट अशी त्यांची कंपनी आहे. या कंपनीला पुतळा बनवायचं काम आणि पुतळा बसवायचं काम या मिंदे सरकारनं दिलं. त्या मिंदे मुख्यमंत्री मिंदेंचा मुलगा हे सगळं नियोजन लावतो आणि त्याचा मलिदा खातो. कारण बरीचशी मोठी मोठी कामं जी असतील ती या श्रीकांत मिंदेनं महाराष्ट्रभर कामं वाटायची आणि त्याचे पैसे गोळा करायचा एक नवीन धंदा चालू केला आहे. खरोखर ज्यांनी हा पुतळा बसवला त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण ज्यांनी हे टेंडर त्या पुतळा बसवणाऱ्या कंपनीला, मेसर्स कंपनीला दिलं त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. सीआयडी सीबीआय चौकशी त्यांची सुद्धा लागली पाहिजे.
यावेळी नितीन बागे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, राजश्री मालवेकर, प्रफुल्ल पाटील, मिलिंद गोरे, जयदीप थोरात, इरफान पटेल, मुजमिल पठाण आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.